हे बघा रामकृष्ण हरी. हे बघा निंबराज महाराज पालखीचं बघा आगमन झालंय बघा. सावकाश वा वा, जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी. संपली पालखी आपलीच आहे का? नाही, हा इथं लोक आहेत पाठीमागं. जय हरी जय हरी जय हरी जय हरी. आप रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. हे बघा आता आमचं परिंते गावामध्ये आता आगमन झालेलं आहे बघा. आणि आगमन आता झालेलं आहे. आणि आता इथं लंके साहेबांनी बघा आता इथं एक जेवणा नाश्ता आणि चहासाठी एक इथं कार्यक्रम ठेवलेला आहे बघा. संपूर्ण प्रत्येक पालखीला नाश्ता आणि चहाचं त्यांनी नियोजन, पाण्याचं पण नियोजन त्यांनी केलेलं आहे. बिसलरी पाणी सर्व पालख्यांच्या सर्व वारकऱ्यांना. तर अशा इथं हजारो दिंड्या जातात, सगळ्या दिंड्यांना बघा नाश्ता पाणी सगळं नियोजन केले बघा इथं लंके साहेबांनी. आणि त्या आता आमच्या लंके साहेबाच्या दिंडीचे लोक संपूर्ण आता नाश्ता करून बघा आता लंके साहेबांना भेटून आता पर्यंत इथं आज आता आगमन ते करणार आहेत. आणि नंतर आज पावसाचं पण वातावरण आहे, तर थोडं मी तुम्हाला दाखवतो. हे बघा लंके साहेब ठरल्याप्रमाणे इथं आले बघा आज आमच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी.
आलेल्या सर्व वारकरी बंधू भगिनींचे लोकनेते खासदार निलेश लंके साहेब यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
नमस्ते. कौचाळे महाराज इथं आले बघा.
ज्यांनी नाश्ता घेतला असेल त्यांनी आपल्या पालखी सोहळ्यात सहभागी व्हावे.
जय हरी जय हरी जय हरी. हे बघा.
चला, नागनाथ पायी नागेश्वर पायी पालखी सोहळा श्री क्षेत्र भाळवणी.
हो नमस्ते नमस्ते साहेब, आपण आल्याबद्दल आमच्या आम्ही निंबराज मार्गीचे देवगोठणचे वारकरी आहोत, तर तुम्ही आल्याबद्दल
भाळवणीकरांना विनंती आहे, रथ पुढे घ्या. आपल्या पाठीमागे संत यादव बाबा महाराज पालखी सोहळ्याचा रथ वाट पाहतोय, उभा राहिलाय. नागेश्वर पायी पालखी सोहळा. बाबा महाराज दळवी आपलं निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं सहर्ष स्वागत.
लंके साहेब ये ना
बाबा महाराजांना विनंती आहे, आपण सर्व वारकऱ्यांना गरमागरम चहा नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे.
व्हिडिओ पुढे काढा, चला.
आपण सर्वांनी केलेली आहे, त्याचा आपण सर्व वारकरी बंधू लाभ घ्यायचा आहे.
हे बघा
या ठिकाणी आलेल्या सर्व वारकरी बंधूंना विनंती आहे की आपण या ठिकाणी येऊन गरमागरम नाश्ता करून मगच पुढे प्रस्थान करायचं. या ठिकाणी आलेल्या सर्व वारकरी बंधू भगिनींचे लोकनेते खासदार निलेश लंके साहेब यांच्या वतीने पुढच्या प्रवासाला मार्गस्थ व्हायचंय. मागच्या आलेल्या वारकऱ्यांना नाश्ता करण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यायची. आलेल्या सर्व वारकरी बंधू भगिनींचे लोकनेते खासदार निलेश लंके साहेब यांच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. या ठिकाणी भाळवणीकरांना विनंती आहे, भाळवणीचा रथ पुढे घ्या. नागेश्वर पालखी दिंडी सोहळा भाळवणीकर आपला रथ पुढे घ्या. या ठिकाणी श्री संत यादव बाबा चला महाराज पालखीचा रथ या ठिकाणी आलेला आहे. आपलंही निलेश लंके सहर्ष स्वागत. अहिल्यानगर दक्षिण मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर निलेश लंके साहेब यांच्या वतीनं आलेल्या सर्व प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी होत आहे. डॉक्टर खासदार निलेश लंके साहेब स्वतः या ठिकाणी जातीनं लक्ष घालून उपस्थित आहे. हा नाश्ता घेतल्याशिवाय आपण कुणी स्टेजवरती कुणी चप्पल घालून वरती आपलंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. चहा नाश्ता घेतल्याशिवाय आपण जाऊ नका. रथ थोडा बाजूला लावा आणि पुन्हा वारकरी मंडळी चहा नाश्ता घेण्यासाठी पुन्हा या. आलेल्या सर्व वारकरी बंधू भगिनींचे खासदार डॉक्टर निलेश लंके साहेब यांच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. आलेल्या सर्व वारकरी बंधू भगिनींचे लोकनेते खासदार.
हा, जय हरी माऊली. हा माऊली, आपलं गाव कोणतं?
जय हरी जय हरी. आपलं करपडी गाव.
करपडी गाव.
हा, यशवंत ज्ञानदेव काळे, करपडी.
आणि नाव काय आपलं? हे काळे, काळे गाव.
काळे 94 21.
ह्या हे करपड्याचे बघा, हे करपडी गाव असं आहे, तर ह्या गावात आम्ही गेल्यावर आमची सगळी व्यवस्था होती बघा वारकऱ्यांची. आणि करपडी गावामध्ये मग तिथं ते सगळे असे गावकरी पालखीला स्वागत करायला येतात बघा.
स्वागत. हा,
आणि हे संपूर्ण बघा इथं आज हे पावसाअभावी हे बघा हे वारकरी मंडळी सगळी बघा इथं, ही सगळी बघा इथं निवाऱ्याला बघा सगळी, ही सगळी करपडीची लोक आहेत बघा, सगळी सगळी निवाऱ्याला बसल्यात बघा.
ही वारकरी, सगळे वारकरी. यावा ही सगळी करपडीच आहे. उभा राहा म्हणा. ते एक आमच्या कीर्तनकार मुलगी एक आहे आर्या म्हणून.
हा, आणि हे साहेब आहेत बघा इथले. तुम्ही इथलेच का साहेब?
हा, इथेच आहे.
हा बघा, हे यांचं शॉप आहे बघा इथं टेलरिंगचं.
9 वर्षाला आम्हाला ह्यांनी साथ दिली या पावसा पाण्याची
हा, आणि हे इथं लोकांना सहकार्य करून यांना झोपण्याची व मोबाईल चार्जिंगची संपूर्ण व्यवस्था करतात बघा ते, आणि सगळ्यांना म्हणजे सहकार्य करतात.
सगळी सुविधा आमची करपडीकरांची
तर धन्यवाद. नाव काय आपलं म्हणले? हे चव्हाण साहेब आहेत बघा, हे सर्व वारकऱ्यांना ही मदत करतात, सहकार्य करतात, सहकार्य करतात.
सहकारी सगळे सगळे सहकारी
धन्यवाद. अशी प्रत्येक गावात अशी माणसं असतात सहकार्य करणारी.
एकदम सहकारी. त्यांचं 9 वर्षाला आम्हाला करपडीकरांना.
हा, नाही बरोबर आहे, चांगली गोष्ट आहे ना. अहो, माऊलीची सेवा करणं म्हणजे काय सोपं नाही.
सोपं नाही.
वारकऱ्यांची सेवा करणं हे म्हणजे पांडुरंग तुमच्या दारी आहे रोज आहे, असं त्याला महत्व आहे त्याला.
नाही, आमची इथं आल्यावर सेवा लई.
हे बघा. हा हा
हा, या बाई कीर्तनकार आहे आमची.
हा हा, बोला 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 बोला.
ही कीर्तनकार आहे आमची.
हा हे महाराज आहे. वा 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 वा, हे महाराज आहेत बघा. हा महाराज, महाराज तुमचं गाव कोणतं म्हणले? करपडी. तुमचं गाव करपडी. आणि हे आपलं तुम्ही आता करपडीपासून तुम्ही वारीत आलात. हा हे हा हे हा हा हे बघा, ही करपडीची ही ज्ञानेश्वरी ना हीच नाव.
इकडे इकडे हे आमची करपडी कीर्तन. हा आर्या, आर्या नाव आहे, आर्या आर्या.
हा बघा, ही ज्ञानेश्वरी आर्या म्हण. हा हा ही ज्ञानेश्वरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
माझे नाव आर्या विजय ढवळे.
हो. आणि तो शिक्षण कुठं किती सध्या?
आळंदीला.
हा आळंदीला शिक्षण घेते. वा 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 वा. आता तुझं म्हणजे कोर्स तुझं शिक्षणाचा कितीपर्यंत, कितीच्या वर्गात येतो?
आता आठवीला आहे.
आठवीला आहे. बाकीचं हे वाद्यकाम हे ते काय करते का नाही रे?
कीर्तन
हा, पेटी वाजवते, गायन करते की.
गायन करते, कीर्तन पण करते.
कीर्तन कीर्तन मी करते.
प्रवचन तर तू गेल्या वर्षीच प्रवचन करत होती.
हा, यंदा बी केले की आता सकाळी, आज सकाळी केलं.
हा प्रवचन हा सकाळी केले का? हा प्रवचन तर तू करतच होते आणि आता म्हणजे कीर्तन पण आता करायला सुरुवात केली.
हा.
वा वा. आणि तुझा एक धाकटा भाऊ होता तो आता काय करतो?
उद्या येणार आहे ते, उद्या येणार.
उद्या येणार आहे.
तो पण त्याचं पण शिक्षण चालू आहे.
हा, त्याचं बी शिक्षण चालू.
धन्यवाद आर्याला,
धन्यवाद.
धन्यवाद. अशी मुलं निर्माण व्हायला पाहिजे.
तेव्हा ते पायाचा आडवी तेव्हा हे असे पाटील आहेत बघा ही.
हा हे बघा, हे वारकरी आता
तेव्हा ही वारकरी आळसून गेलं ते. ही बारकी एमटी यांचीच आहे बघा.
नाही नाही सगळे असतात बाबा, हौसे गौसे नवसे सगळे असे वारकरी मध्ये सगळे असतात, त्यामुळे काय कुणाचं दुःख मानायचं नाही.
हा, सगळे एमटी सेमिटी वाले सगळे. नाही दुखत नाही कोणाचं काय नाही, दणदणे ते बाया.
बोला महाराज, आपलं कोणतं गाव?
करपडी.
करपडी. हा
आम्हाला जाऊ द्या पलीकडे.
नाही, हे महाराज सुद्धा आम्हाला लक्ष देतात
हा तुम्हाला जाव पाहिजे. हा करपडी. नाव काय आपलं?
हा, पाण्याचा टँकर आहे बघा ह्यांचा,
गोपीनाथ गणपत ढवळे.
डवळे. तुम्ही का वा किती वारी आहे तुमची?
पाणी पाजतात.
वारीचं नाही सांगता येत, हिशोब नाही वारीचा.
इथं या, ह्या बघा ह्यांची एक आम्हाला सहकार्य
अरे बापरे, हिशोब नाही म्हणजे तुम्ही भरपूर वाऱ्या केल्यात म्हणायचं. हा हा चांगली चांगली गोष्ट आहे. तुमचं म्हणजे बाप तुमच्या लक्षात आहे म्हणजे तुम्ही भरपूर वाऱ्या केल्यात. बरे, पण याचं तुम्हाला फळ तुम्हाला मिळालंच असेल काय असं म्हणजे असं साक्षात्कार असं प्रत्येकाला होतात वारीचं, हे ज्याला जाणीन त्यालाच कळतं असं त्याचं आहे बघा.
मिळालंय.
दुकानदार बोला, दुकानदार
आहेत ना बरोबर. हे काय यांचे प्रत्येक हार्डवेअर्सवाले आहेत बघा, हे इथले खुद्द इथले परिंतेचे राहणारे आहेत, हे सुद्धा इथं वारकऱ्यांना सहकार्य करतात.
सहकार्य आम्हाला लय करतात.
सगळीच मंडळी सहकार्य करतात. तर हे नाही, हे गावच ह्या गावामध्ये सकाळी 10 दिंड्या गेल्यात आणि आत्ता 10 दिंड्या मुक्कामी आल्यात, मग 15 आल्यात बघा ह्या गावात. म्हणजे आज इतकी व्यवस्था आहे या गावात आणि सगळं जिथं तिथं आहे सगळं. हा बोला.
बोला बोला, हा बोला बोला. हो,
हा किती दिंड्या आल्यात म्हणले आपल्या गावात?
दिंडी आल्या आतापर्यंत 60-70 आल्या.
60-70 आल्यात म्हणजे 4 दिवसात सकाळपासून. अरे बापरे.
आणि एक नाशिकची दिंडी आली होती, त्याच्यात 5 लाख लोक होते.
हो हो
निवृत्तीनाथ महाराज.
हो हो निवृत्तीनाथ महाराजांची हा आली होती.
सगळी सोय असते आमच्या गावात.
सगळे येते आणि इस्त्री आम्ही पण सेवा केली.
सेवा केली,
इस्त्री करून फ्री होते
निवाऱ्याची निवाऱ्याची
हां हां दिले नाही, बरोबर नाही.
वारकरी गणेशांना आम्ही इस्त्री फ्री करून दिले होते.
ही लोक इथलची लोक. धन्यवाद. नाव काय म्हणले आपलं?
हजारे, ज्ञानेश्वर हजारे.
हजारे, ज्ञानेश्वर हजारे आहेत बघा. हे बघा, हे स्वतः वारकऱ्यांची इस्त्री वगैरे करून त्यांनी सेवाच करतात बघा ते. म्हणजे सगळीच लोक इथं खरं म्हणजे ह्या गावाचं एक भाग्य आहे. इथं एवढ्या दिंड्या इथं येतात, कोणत्याच गावात एवढ्या दिंड्या येत नाहीत. हा, सगळ्या दिंड्या ह्या गावात मुक्काम करूनच पुढं जातात. हा, धन्यवाद. नाही आता आमचे महिला वारकरी, पुरुष वारकरी आता जेवणासाठी बसलेत बघा, कारण एक पावसाचं वातावरण खराब असल्यामुळं तर पहिलं जेवण करण्यासाठी सांगितलं आहे आणि नंतर
आम्ही भांडे जेवतोय म्हणून.
नंतर कीर्तन होणार आहे बघा. पहिलं आधी पावसासाठी पहिलं आधी जेवण आणि नंतर बघा कीर्तन होणार आहे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. बोला बोला. हरे राम हरे राम कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम. हे पहा इथं हे हनुमान मंदिर आहे बघा, इथं गणेश मंदिर, हनुमान मंदिर, परिंते गाव आहे बघा हे. ह्या परिंते गावामध्ये कमीत कमी आज 25 दिंड्या मुक्कामी आहेत बघा आज ह्या गावामध्ये. आज 4 दिवस झाले रोज 20 20 20 जेव्हा दिंड्या इथं असतात बघा. इथं तर हे गाव म्हणजे फार भाग्याचं आहे की इथं संपूर्ण इथं हे वारकरी ह्या गावामध्ये येतात आणि मगच पंढरपूरला जातात इथं मुक्काम करून.
पुरुष मंडळीची ताटली ती महिला मंडळी दिली आणि त्यांच्याकडून माझ्याकडे आलेली.
असं हे पर्यंत हे गाव आहे बघा, एकदम प्रसिद्ध गाव आहे.
कोणाची जर नसेल तर त्यांनी घेऊन जावा, आमच्याजवळ आहे.
दरवर्षी कमीत कमी इथं, हा पण दरवर्षी कमीत कमी इथं 50 ते 50 दिंडी रोजची असते, 4 दिवस कंटिन्यू या गावामध्ये.
चला पोचलं का?
असं हे विशेष आहे बघा या गावात. तर आता हे जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी. हे बघा सगळे येते.
भात येऊ द्या इकडे, भात येऊ द्या, लापशी येऊ द्या.
जय हरी जय हरी. हुकुम नाही आला का? हुकुम हुकुम नाही आला का? जो हुकुम नाही आला. जय हरी जय हरी. हुकुम द्या हुकुम द्या.
गोंधळ एका टाकलीवरून 2 तास झाले गोंधळ चाललाय.
हा पावसा पाण्याचं लवकर उरकून घ्यायचं बघायचं. जय हरी. हा जेवा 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 चेअरमन जेवून घ्या. हा चेअरमन. जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी. दहीगाव दहीगावचे लोक. हा कोण? जय हरी जय हरी. हा बा. जय हरी जय हरी
हरी माऊली.
जय हरी जय हरी. बसा बसा बसा, हुकम दिलाय बसा. हा बसू नका, ताट आहे तिकडं. जय हरी जय हरी. आर्या ही ज्ञानेश्वरी आता कीर्तनकार झाली नाही का? हा वा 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 वा. की जय जय हरी जय इथं महाराज. हे काय पावसाचं प्रमाण आहे, अचानक येण्याची भीती आहे, त्यामुळं लवकर वारकऱ्यांना जेवणाची व्यवस्था केली बघा. हा घेतला तुमचा. हा हा हा.